15 मे 1999. सेकंड शिफ्ट संपत आली. 11चे टोल पडले. 11.5 मिनिटांनी नवीन शिफ्ट कार्ड्स पंच करेल त्याआधी मशीन बंद आणि स्वच्छ करून कालजयी सप्तर्षी गडबडीत निघाले. मुलं झोपली असतील, त्यांच्या मनात विचार आला. गेले कित्येक दिवस ते सेकंड आणि थर्ड शिफ्ट करत होते. थर्ड शिफ्टला लोक टाळाटाळ करतात. पूर्वी डबल शिफ्टचे पैसे मिळायचे आणि रात्रीच्या शिफ्टचे अडीचपट. पण आता कंपनीने लबाडी सुरू केली. रात्रीच्या शिफ्टमध्ये सप्तर्षींना टाकलं आणि सेकंड शिफ्टचं ओव्हरटाईम देऊ लागले. त्यामुळं नुकसान होऊ लागलं. पण सांगता कुणाला? हे बरेच महिने झाल्यावर त्यांनी हिया काढून कंपनीच्या मालकाकडे तक्रार केली. त्यांनी लक्ष घालून सप्तर्षींना सेकंड शिफ्ट आणि फर्स्ट शिफ्ट दिली. आज खूप दिवसांनी ते सेकंड शिफ्ट करून घरी येणार होते. रात्री मुलं झोपलेली असतील तरीही सकाळी तर भेटतील. शाळेत जायच्या आधी आज उठायला हवं. जरा लवकर घरी जावं म्हणजे झोप होईल. सप्तर्षींच्या मनात असे विचार चालू होते. कंपनी विस्तीर्ण होती. प्रॉडक्शन युनिट जिथे होतं तिथल्या गेटबाहेर पडलं किंवा कंपनीचंच आणखी एक आवार होतं. इथे पूर्वी कसलासा कारखाना होता. तो बंद पडल्यावर या कंपनीने ती जागा विकत घेऊन तिथे गोडाऊन बनवलं होतं. एक फॅब्रिकेशन शॉप पण होतं, पण ते बरेच दिवस बंद होतं. सप्तर्षी आजवर सेकंड करून कधीच रात्री बाहेर पडले नव्हते, थेट सकाळीच. त्यामुळं त्यांच्या कानावर काही ना काही येऊनही त्यांना कशाशी घेणं देणं नव्हतं. हे आवार संपल्यावर पार्किंग होतं. तिथे सप्तर्षींची मोपेड होती. आता फॅब्रिकेशन शॉपपासून जाताना त्यांना ते ऐकलेलं सगळं आठवलं. इथे या शेडमध्ये एक केबिन होती. तिथे म्हणे कामगारांना रात्री भूत दिसलं होतं आणि ते दिसायचं. रोज नाही, पण ठराविक काळानंतर दिसायचं. केबिनमध्ये ते भूत काहीतरी करायचं. मग लाईट्स बंद व्हायच्या, मग शांतता. त्यामुळंच तिथे फॅब्रिकेशनची कामे करायला कोणी तयार होत नसे. शेवटी ते आताच्या शेडमध्ये आणावं लागलं. एक जुनी क्रेन अद्याप तिथे होती. ती पण हलवायला सुरुवात केली होती, पण तिला एका जागेवरून दुसरीकडे नेण्यासाठी सोय होत नसल्याने ते काम पेंडिंग होतं. आता सप्तर्षींना ते सगळं आठवलं. निघताना उशीर झाल्याने सेकंडचे सगळे लोक आधीच निघून गेले होते. मेन गेटमधून ते 200 फूट पुढे आले. पुढे अंधार होता. त्या अंधाराच्या ग्रे शेडमधून फॅब्रिकेशन शॉपचं स्ट्रक्चर हलक्या काळ्या कॅनव्हासवर डार्क काळ्या रंगाचं पेंटिंग करावं तसं दिसत होतं. मागचा उजेड आता संपला. पुढे अजून 500 मीटर आणि मग पार्किंग सुरू होत होतं. सप्तर्षींना पहिल्यांदाच भय वाटू लागलं. ते झपाझप पावलं टाकत चालू लागले. शेड डाव्या बाजूला आ वासून उभी होती. तिकडे न पाहता ते क्रेनजवळून चालू लागले आणि त्यांना आठवलं, क्रेन हलवण्याच्या प्रयत्नात तिचे नट बोल्ट सुटे केले होते. नेहमी जाणारे येणारे कामगार क्रेनला वळसा घालून चालायचे. सप्तर्षींची ही पहिलीच वेळ. धडाम मोठा आवाज झाला. त्या आवाजासरशी सप्तर्षींनी आत केबिनकडे धूम ठोकली. ते केबिनमध्ये गेले, दिवे लावले आणि बाहेर काय झालं याचा अदमास घेऊ लागले. इतक्यात गलका ऐकू आला. बाहेर कुणीतरी ओरडलं, अरे सप्तर्षी गेले. सप्तर्षींच्या कानावर हे वाक्य आलं आणि ते मोठ्याने ओरडले, मूर्खांनो, मी इथे आहे.
पण कुणीच त्यांचं ऐकत नव्हतं. त्यांनी दार उघडलं आणि नाटकाचा पडदा पडून सेट बदलावा तसं झालं. सप्तर्षींनी घरातून बाहेर पडताना ठरवलं की आज काहीही झालं तरी मालकांची भेट घ्यायचीच. त्यानुसारच त्यांनी मालकांची भेट घेतली. त्यांनी लक्ष घालून सप्तर्षींना सेकंड शिफ्ट आणि फर्स्ट शिफ्ट दिली. आज खूप दिवसांनी ते सेकंड शिफ्ट करून घरी येणार होते. रात्री मुलं झोपलेली असतील तरीही सकाळी तर भेटतील. शाळेत जायच्या आधी आज उठायला हवं. जरा लवकर घरी जावं म्हणजे झोप होईल. सप्तर्षींच्या मनात असे विचार चालमालकांनी शेड डाव्या बाजूला आ वासून उभी होती. तिकडे न पाहता ते क्रेनजवळून चालू लागले आणि त्यांना आठवलं, क्रेन हलवण्याच्या प्रयत्नात तिचे नट बोल्टस सुटे केले होते. नेहमी जाणारे येणारे कामगार क्रेनला वळसा घालून चालायचे. सप्तर्षींची ही पहिलीच वेळ. धडाम मोठा आवाज झाला. त्या आवाजासरशी सप्तर्षींनी आत केबिनकडे धूम ठोकली. ते केबिनमध्ये गेले. सप्तर्षी बाहेर पडत असतानाच त्यांना आठवलं, तिथे म्हणे कामगारांना रात्री भूत दिसलं होतं आणि ते दिसायचं. रोज नाही, पण ठराविक काळानंतर दिसायचं. 15 मे 2025 सप्तर्षींच्या घरी सालाबादप्रमाणे त्यांची पुण्यतिथी आयोजित केली होती. सप्तर्षी ओरडून सांगत होते. काळाचा पीळ सोडवण्यासाठी त्यांना एकदाच त्या क्रेनजवळून न जाता वळसा घालायचा होता आणि केबिनमधून बाहेर न पडता आपलं मृत शरीर पाहण्याची चूक टाळायची होती. म्हणजे पीळ सुटेल आणि सगळं व्यवस्थित होईल. त्यांच्या जागेवर त्यांचा मुलगा कंपनीत कामाला लागलेला होता. त्याने आज निवृत्ती घेतली होती. सप्तर्षी त्याला सांगू पाहत होते, पण ते आता नावाप्रमाणेच कालजयी झाले होते. कालजयी सप्तर्षी.